आज अहमदनगर येथे गंगागिरी महाराज यांनी आमचे प्रचारक आणि आप सल्ला सलम यांच्याबद्दल अपशब्द वापरला आहे त्यांच्या कार्यक्रमामध्ये त्यांनी आपल्या कार्यक्रमामध्ये आपल्या समाजाच्या बद्दल, समाजा बद्दल भाषण न करता मुस्लिम समाजाच्या विरुद्ध चुकीचं भाषण केलं आणि त्यांनी चुकीचं आप सल्ला सल्लम ह्या हे पन्नास वर्षाचे होते आणि त्यांनी त्यांची बायको सहा वर्षाची आयशा बीबी यांच्याशी लग्न केलं तर मी यांना हे विचारत आहे का गंगा गिरी महाराजांना आप सल्ला सल्लम यांच्याबद्दल काय माहिती आहे त्यांनी त्यांच्या जीवनाविषयी काय अभ्यास केलेला आहे त्यांना त्यांच्यातलं काय माहिती होती तर त्यांनी हे आपशब्द वापरलेला आहे मुस्लिम समाजाने केव्हापर्यंत शांत बसायचं आणि केव्हापर्यंत आपल्या आ, आप सल् सल्लम किंवा मुस्लिम समाजाबद्दल अपशब्द वापरे ऐकून घ्यायचं आम्ही केव्हापर्यंत सहन करायचं आमचा जो समाज आहे इस्लाम ते वो शांतता प्रिय आहे आणि शांतता प्रिय आम्ही कोणाला वाईट अपशब्द कधीच वापरत नाही आमच्या समाधी समाजामध्ये आमच्या नमाजामध्ये ही नमाज असती फक्त दोन मिनिटाची असती ते अल्लाला हाजिर नाजीर करून ते नमाज पडतात आणि शांतता मध्ये घरी जातात ते कधीच कोणाच्या बद्दल वाईट बोलत नाही मग त्यांनी का बोललेले आमची मुस्लिम समाजाची भावना दुखावलेली आमच्या मस्जिदेवर नेहमी वारंवार हातोडे मारले जातात लव जिहाद बद्दल बोलले जातात मुस्लिम बद्दल आपशब्द वापरलेले जातात तेव्हापर्यंत आम्ही हे सहन करायचं आता मुस्लिम समाज हा जागृत झालेला आहे सगळे सुशिक्षित झालेले आहे तुम्ही पण जगा आम्हाला पण जगू द्या तुम्ही तुमचा सा धर्म सांभाळा आम्ही आमचं सांभाळ धर्म हिंदुस्तान हा सर्व समाजाचा आहे सर्व धर्माचा आहे सगळ्यांना एकत्र सगळे समाज एकत्र मिळून राहतात गो गोव्या गोविंदाने गो राहतात मग कशाला तेढ निर्माण करायचं म्हणजे तुमचं इलेक्शन समोर आला का कुठेतरी जातीय वाद निर्माण करायचं आणि वोटिंग घ्यायचं आम्ही केव्हापर्यंत आम्ही मुस्लिम समाज ह्या विषयीमध्ये बळी पडणार आहे तर आमचं एकच मान्य अहमदनगर शहरा शहराचे वासी आणि पूर्ण अहमदनगर जिल्ह्यातून एकच आमचं हे का गिरी महाराजांना अटक करावा त्यांच्यावर गुन्हा दाखल करावा नाही तर सोमवारी पूर्ण अहमदनगर शहराचे तीस ते चाळीस हजार महिला रस्ता रोख आंदोलन करणार आणि जन जोपर्यंत त्यांना अटक होत नाही तोपर्यंत आम्ही एस पी साहेबांना निवेदन देणार आजच्या आज आणि महाराजाबद्दल गुन्हा कधी दाखल झाला नाही तर चाळीस ते पन्नास हजार मुस्लिम महिला इतर आंदोलन करणार आहे बस एस पी साहेबांनी याची दखल घ्यावा आणि त्वरित महाराजांना अटक करावाय ही मुस्लिम समाजातर्फे आणि मुस्लिम महिला या महिला बद्दल त्यांनी बोललं आयशा आयशा रजेल्ट ताला हे आमच्या प्रथम महिला आहे आम आमच्या आई आहे आणि आमच्या आई बद्दल त्यांनी अपशब्द वापरला तर आम्ही सगळे आया बहिणा बाहेर निघणार आहे आणि रस्ता रोग आंदोलन करणार आहे त्याची दखल एस पी साहेबांनी घ्यावा कलेक्टर साहेबांनी घ्यावा आमदार खासदार साहेबांनी घ्यावा कारण आमच्या साईडला असं काही झालं तर कोणी आमदार खासदार समोर येत नाही कारण आम्ही भरभरून त्यांना वोट देतात जाती भेद आम्ही बाजू ठेवतात आणि त्यांना आपल्या अपूल का आपला आमचा मोठा भाऊ समजून आम्ही त्यांना वोटिंग करून त्यांना निवडून देतात लंकेश साहेबांना पण आम्ही भरभरून वोट करून दिलेले आहे आमदार साहेबांना आम्ही दोनदा निवडून दिलेले आहे पण कधीच ते समोर आमच्या समाजाबद्दल आलेले नाही केव्हापर्यंत आम्ही व्यवहारशील सारखं राहावा आम्हाला पण वारस पाहिजे अन्यथा अन्यथा यापुढे आम्ही पण विचार करणार अन्यथा आम्ही यापुढे विचार करणार कारण आमच्या माग कुणीच वाली नाही आम्ही एकटे झालेलो आहे आम्ही एकटे झालेलो बिलवारशी झालेलो आहे तेव्हापर्यंत आमच्या भावना दुखावल्या जाणार आमच्या भावना आता दुखावल्या गेले आमचं मन दुखू राहिलंय आहे आम्ही सगळे बेवारसी झालेलो आहे तरी तुम्ही पुढे यावा आम्हाला साथ द्यावा आणि गिरी महाराजांना गुन्हा दाखल करावा अन्न अटक करावा नाहीतर आम्ही सोमवारी पन्नास हजार महिला घेऊन मी रस्ता रोख आंदोलन करणार याच्याशिवाय आम्हाला